बालिकायै कूपीं ददामि. अहं छात्रायै पुस्तकं यच्छामि. ठीक आहे. अहं बालिकायै लेखनीं यच्छामि. ठीक आहे. तर हे काय झाले? चतुर्थी विभक्ती केली आपण बालिका, छात्रा या शब्दाची. ठीक आहे. मीराला म्हणायचं असेल तर तेव्हा पण आपल्याला काय करावं लागेल? अहं मीरायै टिपण्णी पुस्तिका यच्छामि. ठीक आहे. तर मीराची आपण चतुर्थी काय केली मग? मीरायै. बसा. तर हे पण वाक्य आपण म्हणतो बऱ्याचदा, जसं शारदायै नमः. ठीक आहे. तर जेव्हा आपण शारदायै नमः म्हणतो तेव्हा आपण काय केलंय? शारदा या शब्दाची चतुर्थी विभक्ती केलेली आहे, कारण नमः या क्रियापदासोबत नेहमी काय होते? चतुर्थी विभक्ती होते. तर आता आपण याचे शब्दांचं उच्चारण कसं करायचं ते बघू. कसं होणार मग? कलिका
कलिकाय.
कलिकायै. हा, असं म्हणा, कलिका कलिकायै.
कलिका कलिकायै, लता लतायै, छात्रा छात्रायै, गायिका गायिकायै, वाटिका वाटिकायै, शिक्षिका शिक्षिकायै, बालिका बालिकायै, सीता सीतायै, महिला महिलायै, मापिका मापिकायै, कलिका कलिकायै.
ठीक आहे. तर इथे काय केलं आपण? आकारांत जे शब्द आहेत त्यांची काय केली? चतुर्थी विभक्ती केली. जसं की शिवची शिवाय झाली. लक्षात ठेवण्याचं सोपं उदाहरण, नम शिवाय म्हटलं तुम्ही की लक्षात राहणार की शिवाय, शिवची चतुर्थी करताना य लावायचं आहे. आणि शारदायै नमः म्हटलं म्हणजे शारदाची यै लावलं म्हणजे त्याची चतुर्थी होणार आहे हे लक्षात राहणार. ठीक आहे. त्याच्यानंतरचे शब्द आपण पाहतो इकारांत शब्द, जसं की देवी, सरस्वती, कूपी या शब्दांची जर तुम्हाला चतुर्थी विभक्ती करायची असेल तेव्हा पण तोच नियम की यै लावायचं, पण ते जोडाक्षर बनून येणार नेहमीप्रमाणे. तर जसं देवी देव्यै, देव्यै नमः. मग अजून आपण एक वाक्य म्हणतो की सरस्वत्यै नमः, हा पण मंत्र आपण बोलतो, किंवा लक्ष्म्यै नमः हे पण संस्कृतमध्ये आहे आणि म्हणूनच लक्ष्मी या शब्दाची काय झाली आहे? चतुर्थी विभक्ती झाली आहे. लक्ष्मी लक्ष्म्यै, सरस्वती सरस्वत्यै, देवी देव्यै, भारती भारत्यै. ठीक आहे. तर आपण याचं उच्चारणाची एकदा हा कर्तरी
कर्तरी.
पुढे
संयोजनी संयोजन्य.
संयोजनी संयोजन्यै, पुढे
शोधनी शोधन्यै। उत्तोलनी उत्तोलन्यै। पुलक पुलनी पुलकपुलन्यै।
हा, मोठ्याने.
पिधानी पिधान्यै।
हा.
भगिनी भगिन्यै। लेखनी लेखन्यै।
हम्म.
अङ्कनी अङ्कन्यै। पुष्पाधानी पुष्पाधान्यै। वर्णलेखनी वर्णलेखन्यै। देवी देव्यै। सरस्वती सरस्वत्यै।
हम्म.
कूपी कूप्यै। कर्तरी कर्तर्यै। संयोजनी संयोजन्यै।
ठीक आहे. तर हे काय झालं मग? इकारांत जे शब्द होते त्यांची आपण काय केली? चतुर्थी विभक्ती केली. मग आता जर मला म्हणायचंय की मी देवीला फूल देते, पुष्प देते, तर हे वाक्य कसं होणार?
अहं देव्यै पुष्पं ददामि।
हा, यच्छामी, समर्पयामी पण होणार किंवा ददामी पण होणार. ठीक आहे. आता जर आपल्याला म्हणायचंय की मी शिक्षकाला, शिक्षिकेला पेन देते किंवा लेखणी देते.
अहं शिक्षकायै लेखनी ददामि।
हा, आता तुला म्हणायचं आहे, तुझं नाव काय? हा, मी समीक्षाला लेखणी देते.
अहं समीक्षायै लेखनी ददामि।
समीक्षायै होणार ना? समीक्षायै.
अहं समीक्षायै लेखनी ददामि।
हा, असे वाक्य बनवा आता. शेजारच्याला काहीतरी द्या आणि तसे वाक्य बनवा. हा.